आता वळूया राज्यातील राजकीय बातम्यांकडे. अमित ठाकरे यांनी नेरुळ पोलिसांची नोटीस स्वीकारलेली आहे. शेकडो कार्यकर्त्यांसह पोलीस ठाण्यात अमित ठाकरे हे हजर झाले. अमित ठाकरेंवर नेरुळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलिसांना धक्काबुक्की केल्याबाबत अमित ठाकरेंवर हा गुन्हा दाखल होता. नवी मुंबईत मनसेचं त्यानंतर मोठं शक्ती प्रदर्शन हे बघायला मिळालं. नेरुळ येथील राजीव गांधी उड्डाणपुलाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मनसे नेते अमित ठाकरे यांनी विनापरवानगी अनावरण केलं होतं. या पुतळ्याच्या अनावरणाच्या वेळेस मनसैनिकांनी मोर्चा काढला, तसंच पोलिसांना धक्काबुक्की करून सरकारी आदेशांचं उल्लंघन केलं होतं. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल होता. ते आज पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले.
70 महाराष्ट्र सैनिकांवर जे कलमं झाली त्यामुळे आम्ही जे सगळेच जण होतो तिकडे, आम्हाला वाटलं की आम्ही अशा अवस्थेत महाराजांना बघू शकत नाही, म्हणून आमच्याकडनं ती कृती घडली आणि ती त्याचा मला अभिमान आहे. जे आम्ही तो कपडा घाणेरडा फाडला, महाराजांना पाण्याचा अभिषेक दिला, आमच्याकडे दूध नव्हतं पण पाण्याचा अभिषेक दिला, त्याच्यानंतर आम्ही त्यांची आरती केली आणि त्याच्यामुळे जर आमच्यावर कलमं होत असतील तर मला अभिमान आहे. अजून टाकायचे तर टाका. आणि हा ती नोटीस आहे, त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे, मला अजिबात वाईट वाटलं नाही आहे. आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरूळमध्ये आलो.
तक्रारदार माझ्या मते मी जे वाचतोय त्याच्यामध्ये तो एक पोलीस सब इन्स्पेक्टर आहे, त्यामुळे तक्रार मागे तशी घेता येणार नाही. आणि गव्हर्नमेंटची जर पॉलिसी असेल किंवा तसा GR काढला तर इव्हेंच्युअली ती मागे येऊ शकते. म्हणजे ती तक्रार नाही मागे घेता येणार, केस सेटल होईल.
अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्यात. कविता, अमित ठाकरे हे नेरुळ पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. यावेळेस मनसेनं मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलंय.
नक्की जगदीश, आज अमित ठाकरे नवी मुंबईत आले होते. नेरूळ पोलीस स्थानकामध्ये अमित ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि आज जे आहे नोटीस घेण्यासाठी अमित ठाकरे हे नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये आलेले आपल्याला पाहायला भेटले. सकाळपासून एकूणच मनसैनिकांनी मोठी गर्दी केलेली पाहायला भेटली. हजारोंच्या संख्येने हे मनसैनिक त्याचबरोबर शिवभक्त जे आहेत ते अमित ठाकरे यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. सकाळी अमित ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मानवंदना दिली आणि त्यानंतर अमित ठाकरे स्वतः चालत जे आहेत ते नेरूळ पोलीस स्टेशनपर्यंत आलेले आपल्याला पाहायला भेटले. एकूणच ही माझ्या नावावर छत्रपती शिवाजी महाराजांमुळे गुन्हा दाखल झाला याचा मला आनंदच असल्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अमित ठाकरेंनी व्यक्त केलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. जगदीश,
मात्र कविता, पोलीस सब इन्स्पेक्टरनंच हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता काही प्रतिक्रिया सुद्धा आपण पाहतोय की ही तक्रार मागे घेतली जाऊ शकत नाही, मात्र हा गुन्हा मागे घेतला जाऊ शकतो अशी माहिती समोर येते.
नक्की जगदीश, बघायला गेलं तर गेल्या रविवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे आहे ते अनावरण केलं होतं आणि त्यानंतर स्वतः अमित ठाकरे त्यांच्यासह 70 जणांवरती गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये जे आहे त्या मोठी चर्चा रंगू लागलेली आपल्याला पाहायला भेटली. त्यामध्ये गुरुवारी जे आहे ते शासकीय इतमामात जे या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं, त्या दरम्यान वनमंत्री गणेश नाईक यांनी केलं होतं की नेते अमित ठाकरे यांनी केलेलं हे अनावरण जे आहे हे उत्स्फूर्त आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही, त्यामुळे हा गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी मी आयुक्तांकडे करणार आहे. आणि आज जे आहे अमित ठाकरे स्वतः समन्स घेण्यासाठी, नोटीस घेण्यासाठी जे आहे ते नेरुळ स्थानकामध्ये दाखल झालेले आहेत, परंतु हे गुन्हा जो आहे तो मागे घेता येऊ शकत नाही अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देखील आपल्याला समोर आलेल्या पाहायला भेटतात. एकूणच पुढची दिशा कशी असेल, पोलिसांची पुढची कारवाई कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल.